बसव ज्योतीने समाज जागर, प्राध्यापक भीमराव पाटील. बसव ज्योती घरोघरी कार्यक्रमाची सांगता. समाजातील अज्ञान घालवण्यासाठी बसव ज्योती घरोघरी या कार्यक्रमाने वचन, ज्ञान, स्वातंत्र्य, न्याय, स्त्री सन्मान याबाबतचे बसवेश्वरांचे प्रगल्भ विचार घरोघरी पोचवल्यानं ती विचारज्योत मनोमनी प्रज्वलित ठेवणं हे आपले कर्तव्य आहे. यामुळे बसवेश्वरांची संस्कृती, इतिहास, प्रार्थना, वचन पठण, अनुभव गोष्टी यामुळे समाज सुसंस्कारित होतो. बसवेश्वरांचे वचन आणि भारताचे संविधान या समानता असल्यानं ते बहुजनांच्या हिताचे आहे, असे विचार प्राध्यापक भीमराव पाटील लातूर यांनी व्यक्त केले.
शहापूर येथे घरोघरी बसव ज्योती या कार्यक्रमाचा सांगता समारंभ आणि गुरु बसव लिंगेक संस्मरण या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक पाटील बोलत होते. या निमित्ताने बसवेश्वर यांच्या प्रतिमेसह बसव ज्योतीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व संविधान घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा चिन्मय कवय कट्टी यांनी केली. या वेशभूषा मिरवणुकीचे आकर्षण ठरले. बसव पूजा, बसव ज्योती व बसव प्रतिमा मिरवणूक, मंगल आरती असे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बालाजी मंगल कार्यालयामध्ये हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचा शुभारंभ सारिका सुनील तेलनाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रुद्राप्पा कवळीकट्टी, सिद्धराम कल्याणी, गुरुप्रसाद कलशेट्टी, विरूपक्ष सोनार, आप्पासाहेब नांद्रे, प्रसन्न परीट, राजगोंडा पाटील यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.